नमस्कार मंडळी, Coverage.comमध्ये मी आनंद तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, प्रसारमाध्यमांवर मागील 3-4 दिवसापासून एक बातमी फिरत आहे की Walmik karad ला जेलमध्ये जे आहे ते Matan दिलं जातंय, चिकन दिलं जातंय, त्याचे जे आवडीचे सर्व पदार्थ आहेत त्याला जेलपर्यंत कोण पोहोचवतंय. मंडळी, खरंच Walmik karad ला जेलमध्ये Matan दिलं जातंय का? Walmik karad ची जेलमध्ये सुद्धा अय्याशी चालू आहे का? नेमकं यामागचं तथ्य काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मंडळी, Walmik karad ला Matan दिलं जातंय ह्याची चर्चा सुरू झाली ती आष्टीमध्ये सुरेश धसांनी 2 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये Dhananjay Munde हे तत्कालीन कृषी मंत्री असताना त्यावेळेस त्यांनी काय काय घोटाळे केले हे सर्व त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी दाखवलं होतं. आणि त्यामध्ये बोलत असताना त्यांनी म्हटलं की कृषी मंत्रीपद हे सुद्धा ज्या प्रकारे Dhananjay Munde यांनी पालकमंत्रीपद आकाकडे भाड्यानं दिलं होतं त्याचप्रमाणे इतके घोटाळे केले आहेत, त्या मागून असं म्हणता येईल की कृषी मंत्रीपद सुद्धा हे आकाकडेच Dhananjay Munde यांनी भाड्यानं दिलेलं होतं. त्यानंतर बोलत असताना म्हटलं गेलं की आरोपींना जेलमध्ये Matan दिलं जातंय, चिकन दिलं जातंय, आरोपींचे लाड जे आहेत ते जेलमध्ये पुरवले जातात. परंतु यामध्ये Suresh dhas यांनी Walmik karad चं नाव न घेता त्यांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केलं होतं की आका जो आहे तो आका तो माळकरी आहे, आका जो आहे तो असलं खात नाही. त्या ठिकाणी आका म्हणजे कोण? Walmik karad. आणि Walmik karad कोण आहे हे सर्वांनाच माहिती आहे. महाराष्ट्रातला असा कदाचित एखादाही व्यक्ती नसेल की त्याला मसाजोगचं प्रकरण, संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण हे माहीत नसेल. तरीही एखादा नवीन व्यक्ती आपल्या व्हिडिओशी जुटला असेल तर मी Walmik karad कोण आहे तेच आता सांगणार आहे. तर मंडळी, मागील 70 दिवसापूर्वी मसाजोग गावचे आदर्श सरपंच असणारे संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर सर्व धागेदोरे हे त्यांचे खंडणीच्या वादातून पवनचक्की आवादा नावाच्या पवनचक्कीच्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी काही गुंड आले होते. त्या ठिकाणी संतोष देशमुख यांनी गावचा एक सरपंच म्हणून त्या ठिकाणी त्या गुंडांना त्या ठिकाणी एका गेटवरील जो हे होता, गेटवर जो असणारा व्यक्ती होता त्या व्यक्तीला त्या ठिकाणी ते गुंड हाणत होते. त्या ठिकाणी संतोष देशमुख हे कैवार घेऊन गेले असता त्या ठिकाणी संतोष देशमुख आणि जे गुंड आहेत त्यांच्यामध्ये थोडं भांडणं झाले आणि त्या ठिकाणी चापटाचापटी थोडं चापट हाणली गेली एक संतोष देशमुखांकडून त्या आरोपीला. आणि तोच राग मनात धरून Sudrshan Ghule, सुधीर सांगळे, Krushna Andhale आणि असे अनेक आरोपी त्यामध्ये समाविष्ट होते. त्यांनी ते भांडणं झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी संतोष देशमुख यांना जो केजचा टोलनाका आहे त्या टोलनाक्यापाशी गाठून संतोष देशमुख यांना त्या ठिकाणाहून गायब केलं आणि अर्ध्या तासानंतर त्यांची जी डेड बॉडी आहे ते रोडच्या कडेला टाकून दिली.
आणि यामध्ये खंडणी प्रकरणात यामध्ये खंडणी प्रकरणामध्ये खंडणी मागणारा जो व्यक्ती होता त्या व्यक्तीमध्ये नाव घेण्यात आलं वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराडनं खंडणी मागितल्याचं त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि यामध्ये वाल्मिक कराडला जे ते आहे ते जेलमध्ये टाकण्यात आलं आणि आता सुद्धा Walmik karad हा कारागृहात आहे. त्यानंतर काल एक म्हणण्यात आलं की आकाला जेलमध्ये Matan दिलं जातंय, चिकन दिलं जातंय, आकाचे जेलमध्ये सुद्धा अय्याशी चालू आहे. पण मंडळी एकूणच बघायचं झालं तर Walmik karad हा माणूस जो आहे तो त्याची माहिती काढली असता तो माणूस माळकरी आहे, तो ना Matan खातोय ना चिकन खातोय. परंतु सुरेश धसांनी देखील या ठिकाणी आका या शब्दाचा वापर न करता आरोपींना त्या ठिकाणी Matan दिलं जातंय, चिकन दिलं जातंय असं वक्तव्य जे ते आहे ते केलं होतं. परंतु वाल्मिक कराडविषयी माहिती काढली असता Walmik karad हा माळकरी माणूस आहे आणि तो चिकन आणि Matan जो आहे तो खात नाही. त्यामुळे मंडळी ही बातमी जी आहे ती सर्व जी आहे ते अफवा आहे. मोठमोठ्या TV चॅनलनी सुद्धा या बातमीची पूर्तता न करता ज्या बातम्या आहेत ते लावलेल्या आहेत. आता न्यूज 18 सारख्या चॅनलनेच एक बातमी लावली गेली की टणटण वाजलं Matan शिजलं आणि वाल्मिक कराडला जेलमध्ये वाढलं. पण मंडळी यामध्ये एक तथ्य आहे, जी खरी गोष्ट आहे तिला खरंच म्हणावं लागेल आणि जी खोटी आहे त्या ठिकाणी खोटीच म्हणावं लागेल. तर मंडळी एकूणच बघायचं झालं तर वाल्मिक कराडविषयी ज्यावेळेस आम्ही माहिती काढली त्यावेळेस असं सांगण्यात आलं की Walmik karad हा माळकरी माणूस आहे आणि तो नॉनव्हेज जो आहे तो खात नाही. तर मंडळी ही अफवा जी आहे ती सर्व अफवाच आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Coverage.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.